नाही. शिवजन्मभूमी शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी आम्ही पोहोचलेलो आहोत. काही क्षणात शिवनेरी किल्ल्यावरती संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील जात आहेत. आपण मनोज जरांगे पाटील ऑफिशियल पेजच्या माध्यमातून आपण हे लाईव्ह दृश्य बघू शकता. हम्म. नाही.
आत वळता येणार नाही गाडी, आत वळता येणार नाही गाडी. तुम्हाला हे असं रिव्हर्स टाकायला लागेल, रिव्हर्स.
दादा लय उतार आहे, गाडी वळणार नाही, दोन मिनिट थांबा.
ते थांबू देत गाड्या, या वळवून इकडे तोंड करून थांबून घ्यायचं खाली गाडी.
हो सोबत
काय करा, अशी रिव्हर्स घाला इकडे घेऊन इकडे, कारण तुम्हाला बाहेर इकडे जायचं ना.
हर्षल, गडाच्या पायथ्याला या ठिकाणी दादांचं आगमन झालेलं आहे. आपण बघतोय संघर्ष मनोज जरांगे पाटील यांचं आगमन शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याला या ठिकाणी झालेलं आहे.
हा, थांबा इथं, थांबा इथं, हो, थांबा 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 इथं, थांबा.
ए, बाकीचे थांबा.
बस बस बस, थांबा.